श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीला काळेच कपडे का घालावे याविषयी, यामागे अशा कोणत्या मान्यता आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मकर संक्रांत म्हणजे काय? तर मग तर मकर संक्रांत म्हणजे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. तसे तर सूर्याचे वेगवेगळ्या राशीमध्ये प्रवेश सुरूच असतात, पण जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो त्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात येऊन तो मकर संक्रांतीचा दिवस साजरा करण्यात येतात. यामागील कारण असं की या दिवसापासनं रात्र ही लहान होते आणि दिवस हा मोठा होत जातो. या दिवसापासनं उत्तरायण सुद्धा सुरू होते. पण जेव्हा मकर संक्रांत आपण साजरी करतो तेव्हा संक्रांतीला काळेच कपडे का घालायचे असतात? मुलांना सुद्धा शाळेमध्ये जेव्हा संक्रांतीचं सेलिब्रेशन असतं तेव्हा काळेच कपडे का घालायला सांगतात? तर यामागे यामागे वैज्ञानिक कारण आणि लोकांची धारणा असे दोन्ही सुद्धा कारण आहेत. तसं पाहिलं तर काळा रंग कोणत्याही शुभ कार्यामध्ये वापरत नाही, पण संक्रांतीच्या वेळी मात्र काळा रंग आवर्जून वापरण्यात येतो. यामागील वैज्ञानिक कारण म्हणजेच की मकर संक्रांत हे जानेवारी महिन्यात असते, म्हणजे या महिन्यामध्ये थंडी हे बऱ्याच प्रमाणामध्ये असते आणि काळा रंग हा असा असतो की सूर्याची उष्णता आपल्यामध्ये ग्रहण करून ठेवतो, म्हणून थंडीपासून आपले संरक्षण व्हावे यासाठी म्हणून पूर्वीपारपासून काळा रंगाचे कपडे घालण्यात येतात. त्यामुळे आपला थंडीपासून बचाव होऊन आपल्याला उबदारपणा हा त्या काळ्या रंगामुळे मिळतो. हे झालं यामागचं वैज्ञानिक कारण. लोकांच्या धारणेमागचं कारण असं की की लोकांच्या मान्यतेनुसार असं म्हणतात की कोणालाही जेव्हा नजर लागू नये अशी आपली इच्छा असते तेव्हा आपण काळा रंगाचा प्रयोग करतो, म्हणजेच काळा टीका त्या व्यक्तीला, छोट्या बाळाला त्या व्यक्तीला लावतो. संक्रांतीच्या वेळेस ही लहान मुलांची पहिली संक्रांत असते तेव्हा त्याला नजर लागू नये म्हणून संपूर्णतः काळा ड्रेस घालण्यात येतो. त्याचप्रमाणे नवदाम्पत्य जेव्हा असतं तेव्हा त्यांचीसुद्धा पहिली संक्रांत हलव्याचे दागिने घालून करण्यात येते, म्हणून त्यांच्या सुखी संसाराला कोणाची नजर लागू नये यासाठी सौभाग्याचं प्रतीक म्हणून वाण देण्यात येतं आणि काळ्या कपडे ती स्त्री घालते. त्यासोबत पुरुषसुद्धा याच वेळेस काळे कपडे घालतात. या दोन्हीही वैज्ञानिक लोकांच्या मतांच्या धारणेनुसार संक्रांतीला काळे कपडे घालण्याची पद्धत आहे. तुम्ही सुद्धा संक्रांतीला काळेच कपडे घालता का? घालत असल्यास नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला आधीच माहीत होती का? माहीत असल्यास ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.